नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आज इतका बेटाईम व्हिडिओ चालू झाला ताईंनो. आत्ता संध्याकाळचे पावणे पाच वाजले बघा, पावणे पाच वाजले आणि मी व्हिडिओ चालू केलाय. समोर जे काम चालू आहे ना, अरे बाप रे, एक सेकंद काय झोप नाही, एक सेकंद पण. दुपारचं पडलं तरी ते आवाज आवाज एकदम हे झालं. आणि उठले, म्हटले चला असू द्या. चार वाजेचे उठून बसले, काय करू काय करू असं झालेलं. काम तर भरपूर होतं, पण म्हटले लोळावं जरा, पण नाही झालं शक्य. मग थोडेसे कपडे राहिले, तिची आंघोळ वगैरे उशीर झाली. एक मशीन लावली, पुन्हा इकड तिकडे कपडे शोधून एक मशीन लावून दिली. आणि आता म्हटले चला एक रेसिपी तरी घेऊया पाणी येऊपर्यंत. पाणी आमच्याकडे तर साडेपाचला यायला लागले, जे पाचला येतंय ते आता वरती टाकीचं काही काम चालू करणार आहे की केलं आहे माहिती नाही, पण साडेपाचला पाणी सोडताय. म्हटलं अजून अर्धा तास बाकी, काय करू, काहीतरी काम केलं पाहिजे. आणि अशीच आहे बघा, तोंड बीट काय धुतलं, कारण झोपलेच नाही तर काय करणार. तर चला दाखवते आता मी काय करते ते ताईंनो. हे बघा किचनमध्ये येऊन काय केलं, चार वाजेपासून मशीन लावल्यानंतर हे आळूचे पानं तुम्ही बघितलेले, बहिणीने दिलेले, खूप सारे आळूचे पानं दिलेले, पण ताईनो माझा हातच लागला नाही की बाबा मी याच्या वड्या वगैरे लावेले, एवढे पानं होते. आणि बघा किती दिवस झाले हिरवे गार पानं आहेत, मस्त एकदम एकदम छान राहिले. मी सगळं स्वच्छ धुवून घेतले, मागच्या शिरा कापून घेतल्या बघा, जरा अशा थोड्याशा सुरीने कापून घेतल्या. कोणी पाहिजे लाटून पण घेऊ शकतं, पण मी नाही लाटत वगैरे. आणि सगळे पान, भरपूर पानं आहे, तर ते सगळं स्वच्छ धुवून घेतले. जे आपल्याला वड्या लावण्यासाठी ही आपल्याकडं उकडायचं आहे ती कढाई, तर ते सगळं मी धुवून वगैरे ठेवले. आता त्याला तेल लावून घेणार आहे. आणि ते चण्याचं पीठ घेतलं, जवळ मी अर्धा किलोच्या वरती पीठ घेतलं, आपलं घरचंच पीठ आहे, घरी डाळ दळलेली, हे अर्धा किलोपेक्षा जास्त पीठ घेतले. आणि काय केलं बघा, इथे चिंच कोकम थोडंसं पाण्यात भिजवून ठेवलं आहे. आता अर्धा तास झालाय भिजवून ठेवलंय. आणि अर्धा लिंबू होते जे दोन भाग केले, तर एकच घेणार आहे मी यामध्ये, कारण चिंच आहे एवढी, तर अर्धा भाग यात पिळून घेणार आहे. भरपूर असे सफेद तीळ घेतले, थोडासा गरम मसाला घेतलाय, अंदाजाने मीठ घेतलंय, आणि थोडंसं कलरसाठी आपलं एक काश्मीरी पावडर एक चमचा, तिखट एक चमचा, जराशी हळद, थोडी जिरा पावडर आणि धना पावडर बघा असं घेतलंय. आणि ते बघा हा ओला लसूण असंच याचे देठ कापून घेतले, थोडंसं अद्रक लसूण हिरवी मिरची आणि जिरं हे मिक्सरला बारीक करून घेते. आणि हे सगळं असं हे पिठामध्ये घालणार आहे बघा ताईंनो, हे सगळं टाकलं मी पिठामध्ये असं, आणि हे करते मिक्सरला बारीक. आता इथे थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं, पण विसरले तुम्हाला दाखवायला. दोन चमचे भर मी तांदळाचं पीठ घातलं यामध्ये, चांगले कुरकुरीत होण्यासाठी. तर ते चिंच आणि कोकम मी चांगलं असं चुरगळून घेते आणि गाळून घ्यायचं आहे, त्याचा असं काही असेल कचरा वगैरे तर. हे लिंबू पण मी यातच पिळून घेते.
लिंबू पण पिळलं यामध्येच. हे सगळं असं चुरगळून झालं की यात घालायची थोडीशी गूळ पावडर, पण पहिले हे चांगलं बारीक करून घेते. गूळ पावडर वगैरे सगळं एकत्र करून घेतलं, आंबट गोड तिखट चव अशी चांगली येते म्हणून पहिले चांगलं कुस्करून घेते हे. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं मी. आणि एक चमचा भरून मी चांगली आता ही गूळ पावडर घेतली बघा, कारण जास्त पीठ आहे. एक चमचा आणि थोडीशी वरती घेतली. आता बघा मी सगळी तयारी करून घेतली. पिठाचं काढून घेतलं, ज्या ताटात मला वडे लावायचे ते काढून घेतलं, कारण हात खराब झाले की नंतर मग याला त्याला हात लावायला होत नाही. पण यामध्ये टाकायचं राहिलं थोडासा ओवा, तो दाखवायचा राहिला तुम्हाला. अगदी अर्धा चमचाभर मी ओवा यामध्ये टाकणार आहे, असा हातावर चुरगळून, कारण बेसन आहे म्हटलं थोडंसं ओवा गरजेचा होता. आणि बघा आता मी याला तेल वगैरे लावून घेते, म्हणजे नंतर पुन्हा मग इकडे तिकडे हात नको व्हायला. चांगलं सगळीकडून तेल लावून कढाईमध्ये ठेवून देते. मग फक्त वड्या बनवून झाल्या की यावर ठेवून द्यायच्या आणि गॅस पेटवायचा आहे. तर असं हे इथे मी ठेवून दिले, म्हणजे हात पुन्हा खराब व्हायला नको. हे झालं. तर हे चिंच गोळ्याचं जे पाणी आहे त्यामध्ये मी थोडंसं यामध्ये असं थोडंसं पातळ करून घेते आणि चाळणीमध्ये ओतायचं आहे. पण हे पहिले अगोदर ही जी वाटलेली मिरची आहे हे बघा, थोडीशी पाणी घालून मिरची वाटलीत मी, लसूण, हिरवी मिरची, जिरं, कोथिंबीर घ्यायची होती पण नाही घेतली मी, काही गरज वाटत नाही कोथिंबीरीची. आळूच्या वडीला काही कोथिंबीर नसली तरी पण चालून जाते, कोणाकडे असेल तर टाका, आहे माझ्याकडे पण मी नाही टाकली. आणि हे आता असं सगळं गाळून घ्यायचंय नाही, गुळामध्ये वगैरे कधी खडाबिडा असतोय, चिंचेमध्ये पण असे बारीक बारीक धागे असतात ते, त्यामुळे असं ते जरा गाळून घेतलं की काही जात नाही मग वडीमध्ये असं. हे बघा, चला हे मिश्रण एकत्र करून घेते सगळं चांगलं. चाळणीच्या वरती सगळं चिंचेचं काढून घेतलं मी. आणि आता हे पीठ चांगलं मिक्स करून घेते हाताने. थोडंसं तांदळाचं पीठ घातले चमच्याभर. याला एकदम असं घट्ट नाही आणि एकदम पातळ नाही असं करत आहे. याला जरा भिजवून ठेवते, कारण पाणी येईल तोपर्यंत मग पुन्हा पाणी भरून मग वड्या लावणार मी.
हे बघा आता असं हे पीठ मी भिजून ठेवलंय. आता हे जरा राहू देते दहा मिनिट, पाणी भरून घेते. पाणी आलंय तर आता पाणी भरून घेते. हे जरा मी असं झाकून ठेवते. तर ताईनो रेसिपी राहिली अर्धीच. तुम्हाला बोलले पाणी आलं, पाणी वगैरे भरून घेतलं. बघा आता सहा वाजेपर्यंत पाणी असतंय. सहा वाजलेत आत्ताच, सहा वाजून दोन तीन मिनिट झाले वरती पाणी गेलं. आणि मी आता झाडू वगैरे मारून घेतलं, इकडे तिकडे चहा ठेवून दिला. आता इकडचे डबे वगैरे आवरायचे, पण पहिले बाहेरून कपडे काढून घेते आणि मग नंतर आरामात आळूच्या वड्या लावत बसते. का तर जास्त वेळ लागणार आहे त्याला. आणि तोपर्यंत इथे दिलाय चहा ठेवून. बघा हे बघा चहा झाला तिथे. हे इथे मी झाकून ठेवले पीठ वगैरे काढून. बघा ताई मी इकडे सगळे भांडी बिंडी आवरून घेतलं, सगळं किचन पहिला स्वच्छ करून घेतलं, नाही तर ते पिठाचं वगैरे ना भांडी वगैरे घासून सगळं क्लीन करून घेतलं. <laughs> आणि पानं बिनं वरती ठेवले, ट्रायपॉड आणून ठेवलेलाच आहे पहिलाच. किचन पुसून घेतला. आता फक्त वड्या लावायच्या आणि थोडीशी भांडी निघणार. आता चहा वगैरे घेते पहिलं. या तुम्ही पण चहा घ्यायला ताईनो. तर ताईनो आता सगळे कामं झाले बघा, दिवाबत्ती वगैरे सगळं लावून झालं. म्हटलं आता पुन्हा हात खराब झाले तर काही कामं नको. एकच रेसिपी घ्यायची पण त्याच्यामध्ये सतरा वेळा मला हे काम ते काम सगळं बघून मग किचनकडे बघायला लागतंय. चला आता देवाबत्ती सगळं झालंय, कारण आळूच्या वड्या लावून जायचे बाहेर आपल्याला कुठं तरी. मग सांगेल तुम्हाला कुठं जाणार आहेत ते. चला आता घेते पटापट आवरायला. तर आता इथे मी घेतलाय पोळपट आणि एक एक पान घेते. असं कोणाला वाटत असेल ना ताई ना, हे जे हे शिरा असतात त्याच्या थोड्या अलगद अशा लाटून पण घेऊ शकता. मी काही लाटत नाही, मी तसंच घेते पण दाखवते, कारण याने काय होतं वडी अशी फुगल्या जाते आणि अशी दाबून बसत नाही. जर ज्यांना वाटत असेल त्यांनी बघा अशा शिरा मी थोड्याशा काढून घेतल्या, पण जर वाटत असेल तर अशा थोड्याशा दाबून घ्या अलगद अगदी असं हे करा. हे ही बाजू आतमध्ये आणि ही वरतून. पीठ बघा आता छान भिजलंय, भरपूर वेळ झालाय, अगदी पातळ पण नाही झालं आणि एकदम घट्ट पण नाही झालंय, असं पाहिजे, नाही तर वडी एकदम इकडे तिकडे सुटते. थोडंसं तांदळाचं पीठ घातलंय मी. हात खराब होण्याअगोदर मी सगळी तयारी करून ठेवली बघा. कढई वगैरे कधीचीच काढून ठेवलेली. खूप पण पीठ नाही घालायचं आतमध्ये, नाही तर कसं जाड जाड एकदम जाडसर होती. आता उलट पालट पानं, एकाच इकडे भाग तर एकाचा इकडे भाग असा.
आता तुम्हाला पहिले एक करून दाखवते आणि बाकीच्या मी पटापट करून घेते. मला जायचं साहेबांबरोबर बाहेर. खूप नाही घातलं मी पिठामध्ये. आता याचा हा दे हे निमुळता भाग इकडे, कारण याचा या साईडला आहे तर याचा इकडे. लिंबू वगैरे आवर्जूनच घाला, पानं कुठलेही असू देत आहे नो, चिंच किंवा लिंबू, नाहीतर इतकी मेहनत वाया जाते. एकदा माझं असंच झालेलं आहे, मला कोणीतरी पानं दिले, बोलले खाज नाहीत काय नाही, आणि मी लिंबू नाही घातलं किंवा विसरले काहीतरी असं झालं आणि एवढे बेकार हाल झाले, मला सगळ्या वड्या टाकून द्यावा लागल्या होत्या. म्हणून काही पण होत्या, पण लिंबू हे घालायचंच, पानं किती चांगली असू द्या. आता हे चार पानं लावली मी, झालं का? आता याच्यापेक्षा जास्त पीठ नाही लावणार आहे, बस झालं हे, कारण खूप जाड पीठ नको आहे आतमध्ये. आता हा भाग असा दुमडून घेते, इथे थोडंसं पीठ, हा पण इकडचा थोडासा दुमडून घेते आणि याला थोडंसं पीठ, हे बघा याला असं दाबून दाबून, हे जे आहे बघा दाबून, एकदम दाबून अशी वडी, नाही तर पोकळ राहून जाते आतमध्ये, एकदम अशी दाबून लावायची. इकडचा भाग सुटू नाही द्यायचा, इकडे पण हे बोटं पाहिजे आणि इकडे असे सुटू नाही द्यायचं. हे बघा झाली तर वडी एकदम तयार. आता तुम्हाला पाहिजे तर याला इथे पीठ लावू शकता, मी नाही लावत आहे, इथे चिकटून बसण्यासाठी पीठ लावू शकता, पण खूपच पीठ पीठ होतंय ते, म्हणून मी नाही लावत आहे. आणि आता इकडे बघा हे मी तेल, आता माझं आता इथे मी तुम्हाला बोलले अगोदरच पाणी ठेवलेलं आहे मी, ही जी आपली स्टीमर स्टीमरच बोलू शकतो याला, सगळं स्टीम होतं यामध्ये. मी ते याला या जाळीला तेल लावून ठेवले. आता हे प्रत्येक वडी अशी करून याच्यावर ठेवणार आहे आणि नंतर सगळं झाल्यानंतर असं ठेवणार आहे. आता खराब होतंय बघा, हात लागतोय, तर असे पटापट सगळं करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तेल लावून घेतलं तर चिकटत नाही खाली. तर हे बघा ताईंनो, मी असं तीन वड्या लावून घेतल्या, गॅस पेटवलाय, याच्यावर झाकण ठेवलंय. आता बरोबर सात वाजले, मी पंधरा मिनिट होऊ देणार आहे, फास्ट गॅस पंधरा मिनिट होऊ देणार आहे, तोपर्यंत बाकीचे लावते, म्हणजे एक एक मला पटापट कढई भेटेल. पंधरा मिनिटासाठी असंच झाकण पॅक झाकण आहे बघा, याला कुठून वाफ वगैरे जात नाही अजिबात. मी पटकन बाकीच्या लावून घेते आणि पंधरा मिनिटात बंद करते.
त्यांनी बरोबर मी पंधरा मिनिटावर बंद केले आणि या बाकीच्या सगळ्या वड्या लावून झाल्या बघा. अशा या सगळ्या वड्या लावून झाल्या आणि एक इतकंसं पण पीठ नाही राहिलं, कमी पण नाही आलं आणि जास्त पण नाही झालं, एकदम परफेक्ट झालं सगळं बघा, एकदम प्रमाणात झालंय. माझं काही मोजमाप नसतं, मेजर नसतं, पण तरी बरोबर होतंय ताई. मग मीठ असू द्या किंवा साहित्य असू द्या, बरोबर होतंय. आता हे सगळं धुवून काढते आणि तुम्हाला इकडे हे दाखवते. पहिलं थांबा, नंतर हात धुते. गरम आहेत हे बघा. या तीन पहिले लावून दिल्या होत्या, आता हे झाल्यात की नाही बघूया. मी खोललंच नव्हतं अजून, क्लीन निघाली सुरी, काही नाही तर झाल्यात बरोबर. आता ह्या थोड्याशा राहू देते, अशा राहू देते जरा, आणि पाच मिनिटानंतर काढून मग त्या बाकीच्या लावते. हे बघा आता हे झालेत, हे काढून घेते बघा, अजून गरमच आहे. हे काढून साईडला ठेवते बघा. पाणी अजून आहे भरपूर, पण थोडंसं पाणी टाकते मी त्यात, उगाच करपायला वगैरे नको. थोडंसं टाकलंय पाणी मी. आणि आता हे दुसऱ्या मी चाळण्यांमध्ये लावलेत बघा, हे खाली तीन लावलेत आणि वरतून हे दोन लावले, असे लावून हे झाकण ठेवून देते. घट्ट बसले झाकण. आता गॅस पेटून देते आणि हे पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला. आता बघा थंड झाले, आता दुसऱ्याला हे बघा आरामात होते, काही बिलकुल पीठ चिकटत नाही, माझ्या बरोबर झाल्यात. आणि ह्या वड्या ना ताईनो कच्ची खायला खूप छान लागते. आता अशी झाली नाही ही कट करून गरम गरम कच्ची वडी खायची, एकदम भारी लागते. माझी सासूबाई कधी तळलेली वडी खात नाही आणि तिच्यामुळे मला पण सवय लागली आणि दीदीला पण. तर आता हे झाकून ठेवते, तळायला वेळ नाहीये. आता मी निघते साहेबांबरोबर बाहेर. चला आता हे साईडला ठेवून देते. नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. तर आता बघा आठ वाजायला पाच मिनिट बाकी आहे आणि मी सगळं घरातलं आवरलंय आणि निघाले बाहेर. बघा आता ही आज एक दुसरी पर्स घेतली, <laughs> रोज वेगळ्या वेगळ्या चेंज करते. आज ही घेतली, निघाले बाहेर, थोडंसं काम आहे. तर चला आता निघते. बाकीचं सगळं टोटली आवरून घेतलंय. आता एवढी गडबड झाली आळूच्या वड्या वगैरे लावूपर्यंत, इथे भरपूर गडबड झाली. साहेब अचानक आले, बोलले चल बाहेर जायचंय. तर चला ठीक आहे, निघते. आता कुठे जाते काय तुम्हाला दाखवते मी.
आता आलो तिथे पुन्हा. <laughs> कुठे आलोय ते तुम्हाला पहिले दाखवते. महिंद्रा, आता जिथून आपली गाडी घेतली तिथेच आलोय. थोडेसे काहीतरी पेपरवर सही वगैरे करायची राहिलेली. तर आता चाललोय आतमध्ये, थोडंसं काहीतरी काम बाकी आहे ते करतो आणि मग बाहेर निघूया. दहा मिनिटाचंच काम आहे, लगेच होणार. तर ताई आता इथलं काम झालंय बघा, वरती दिसतं महिंद्रा, इथलं काम झालंय. आणि आता हा मागचा एरिया तुम्हाला दाखवायचा म्हणून मी बोलते इथे. हे आहे गिरगाव चौपाटी, पाटी जे आहे गिरगाव चौपाटी. साहेब थांबलेत, मी म्हटले जरा दाखवते इकडे ताईंना, गिरगाव चौपाटी आहे. तर चला आता एखाद दिवशी जेव्हा येऊ निवांत त्यावेळेला दाखवते तुम्हाला. तर चला घरी जाऊया आता. तर ताईनं आता आलेत घरी, नऊ वाजलेत बघा, नऊ वाजून पाच मिनिट झालेत आणि आलोय आता घरी. एवढी धावपळ पळापळ करायला लागते ना, कारण त्यांचं पण टायमिंगमध्ये काम असतं आणि आपल्याला पण अगोदर टायमाच्या अगोदर निघता येत नाही, काही ना काही आपला गोंधळ चालू असतोय. तर ठीक आहे, चला असू दे आता, धावपळ केल्याशिवाय कोणतीच कामं होती नाही. <laughs> गाडीवर केस एकदम येऊन जातात हवेने, गुंता होतो, खूप गुंता होतो केसांचा मग. तर चला ठीक आहे, असू द्या. आता या व्हिडिओला इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.